आद्य क्रांतिकारक बिरसा मुंडा आणि राघोजी भांगरे यांचे संयुक्त जयंती उत्सव आणि वणी येथील क्रांतीसूर्य बिरसा मुंडा चौकामध्ये शुक्रवार पंधरा नोव्हेंबर रोजी विविध आदिवासी संस्कृती दर्शक कार्यक्रमांनी उत्साहात साजरी करण्यात आली. कळवण सापुतारा त्रिफुलीवरील क्रांतीसूर्य बिरसा मुंडा चौकामध्ये दिनांक आठ रोजीची राघोजी भांगरे यांची जयंती आणि पंधरा नोव्हेंबर रोजी असणारी बिरसा मुंडा यांची जयंती संयुक्तरित्या बिरसा मुंडा आणि राघोजी भांगरे संयुक्त जयंती कमिटीच्या वतीनं साजरी करण्यात आली. जयंतीनिमित्त क्रांतीसूर्य बिरसा मुंडा चौकात सापुतारा कळवण Nashik रस्त्याच्या दुतर्फा आकर्षक कमानी उभ्या करून तसंच चौकाच्या वर्तुळाकार भोवती आकर्षक कमानी आणि सजावट करून विद्युत रोषणाई करण्यात आली. जयंती उत्सवाच्या पूर्वसंध्येस बिरसा मुंडा चौक आणि परिसर नेत्रदीपक विद्युत दिव्यांनी उजळून गेला होता. सकाळी अकरा वाजता धान पूजनानं क्रांतीसूर्य बिरजा बिरसा मुंडा आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या संयुक्त जयंती उत्साहास प्रारंभ झाला. धानपूजन मोंढे बाबा यांच्या हस्ते संपन्न झाल्यानंतर मान्यवरांच्या हस्ते क्रांतिकारकांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यानंतर चौकात उभारलेल्या भव्य व्यासपीठावर विविध संस्कृती दर्शक कार्यक्रमाची सुरुवात ढाकपूजन, ढाकवादन आणि गायनानं सुरुवात झाली. यावेळी लोकनियुक्त सरपंच मधुकर भरसट, उपसरपंच विलास कड, वनारेचे सरपंच दीपक झिरवाळ, आदिवासी बचाव अभियानाचे राष्ट्रीय प्रमुख प्राध्यापक अशोक बागुल, बाजार समितीचे सभापती प्रशांत कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पाटील, रविकुमार सोनावणे, गोपीनाथ पाटील, भास्कर फोगट, नरेंद्र वड, किरण गांगुर्डे आदीसह सर्व ग्रामपंचायत सदस्य, आदिवासी संघटनांचे पदाधिकारी यांचा संयुक्त जयंती उत्सव कमिटीच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी मान्यवरांनी आदिवासी क्रांतिकारक जननायकांच्या जीवनकार्याची माहिती देऊन जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आलं. यावेळी वणी आणि परिसरातील जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांचे आदिवासी नृत्याचे आदिवासी वेशभूषेमध्ये सादरीकरण करण्यात आलं. दुपारी विविध आदिवासींचं विविध कालवाद्य कलावाद्य पथकाचं वादन आणि नृत्याचा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमात वणी आणि परिसरातील हजारो आदिवासी बांधव सहभागी झाले होते.
बिरसा मुंडांसारखं त्यांनी आचरण केलं म्हणून महात्मा गांधींना महात्मा गांधींच्या अगोदरचा गांधी म्हणून या ठिकाणी बिरसा मुंडाकडे पाहिलं जात आहे. मित्रांनो, बिरसा मुंडाचे आदर्श आपण या ठिकाणी एक एक जोपर्यंत आपण स्वीकारत नाही तोपर्यंत ती क्रांती आपल्या मनामध्ये उतरणार नाही. आणि म्हणून या ठिकाणी आपण पाहिलं असेल की बिरसा मुंडांनी जो संदेश दिला तो सर्वात महत्वाचा संदेश होता, म्हणजे तो समानतेचा संदेश, की आम्ही सर्व एक आहोत. त्याचं प्रतीक या ठिकाणी मंचावरती आपल्याला दिसतंय. इथं मोठा मंच आहे, शंभर लोक बसू शकतील एवढा मोठा मंच असताना या ठिकाणी मंचावरती कोणीच आपल्याला दिसत नाहीये.
या मंचाला पवित्र ठिकाणी पाळलं जात आहे, मानलं जात आहे. आपण या ठिकाणी मंचावर कोणी पादत्राणे घालून सुद्धा या ठिकाणी येत नाही, तितकं पवित्र मंच या ठिकाणी केलंय की या मंचावरती आम्ही केव्हा जाऊ. बिरसा मुंडा गावोगावात जाऊन जेव्हा लोकांमध्ये जागृती करत होते, ब्रिटिशांच्या विरोधात, सावकाराच्या विरोधामध्ये लोकांना जागृत करून आपला स्वाभिमान जेव्हा जागृत करत होते, त्यावेळेस बिरसा मुंडाच्या सभेतही याचप्रमाणे असायचं. एकच जण बोलायचा, तोच उभा असायचा मंचावरती. त्यावेळेस काही मंच वगैरे नव्हतं, पण एखाद्या झाडाच्या ठिकाणी एखाद्या उंचावट्यावरती बिरसा मुंडा उभा राहायचे आणि लोकांना संबोधायचे. लोकांना ब्रिटिशांच्या विरुद्ध, आपल्यावरती होणारे अन्याय अत्याचार या विरुद्ध लोकांमध्ये जनजागृती करायची. आणि तोच पॉइंट आपल्याला या ठिकाणी या मंचावरती आपल्याला दिसत आहे. या मंचाचं
आणि इंग्रजांना सळो की पळो करून सोडलं. पण त्या चासखिंडीच्या लढाईचा इतिहास मात्र मित्रांनो मला कुठेही वाचण्यात आला नाही. आणि जेव्हापासून आम्ही इथे वणीमध्ये प्राध्यापक बागुल सरांनी सांगितलं दोन हजार आठ, दोन हजार आठ नाही सर, दोन हजार चार पाच पासून मेघनाथ गवळी सर आणि आम्ही मूळ निवासी संघटनेतर्फे या सगळ्या जयंत्या त्या प्रमाणात साजऱ्या करत होतो. फक्त इलेक्ट्रिक मीडिया नव्हता आणि आता इलेक्ट्रिक मीडिया आल्यामुळे तुम्ही सर्वजण एका मेसेजवर.
प्रतिनिधी Digambar Patole, Wani, Nashik, N T V news Marathi.